नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मस्त आपण झणझणीत फ्लावरची भाजी किंवा फुलकोबीची भाजी बनवणार आहे. तर खूप रेसिपी एकदमच सोपी आहे आणि साधी आहे. तर कोणते मसाले वापरले आहे ते सुद्धा मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ बिलकुल स्किप न करता पहा, जेणे की तुम्हालासुद्धा ही प्रोसेस पूर्ण कळेल आणि तुम्हीसुद्धा फुलकोबीची भाजी मस्त अशी परफेक्ट बनवाल. तर चला, त्यासाठी आपण एक फ्लावर घेतलेला आहे, म्हणजे फुलगोबी घेतली आहे पूर्ण. तर बघू शकता, फुलगोबी हे आपल्याला फ्रेश घ्यायची आहे, बिलकुलही खराब नसली पाहिजे किंवा त्यामध्ये अळ्या वगैरे नसल्या पाहिजे. तर बघा मंडळी, फुलगोबीला आपण छान मस्त असं कापून घेतलेलं आहे. एक म्हणजे असं लहान लहान पाकळ्यासारखं कापून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून ठेवायचं. तर पाणी आपल्याला टाकून ठेवायचं आहे, जोपर्यंत आपला पूर्ण मसाला तयार होत नाही तोपर्यंत याला आपल्याला पाण्यातच ठेवायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बॉईलसुद्धा करू शकता याला, म्हणजे उकडूनसुद्धा घेऊ शकता. पण मी तर उकडत नसते मंडळी, कारण की फ्लावर जर चांगलं असेल तेव्हाच मी मार्केटमधून आणते, नाहीतर अळ्या असणार तर आणतच नाही. तर बघा मंडळी, पॅन ठेवला आणि एक चम्मच मस्त तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये मी सरसोचं आणि जे नॉर्मल तेल असते ते मिक्स करून टाकत असते भाजीमध्ये, कारण की सरसोचं तेल हे आपल्या सेहतसाठी चांगलं असते. तर बघा, इथे मोहरी टाकलेली आहे, एक चम्मच जिरं टाकलेलं आहे, एक चम्मच. आता आपल्याला छान असं याला तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये कांदा टाकणार आहे. तर बघा, मी मस्त इथे लंब्या आकारामध्ये कांदा कापून घेतलेला आहे, सोबतच कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण टाकणार आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट. तर मी या ठिकाणी विकतची पेस्ट वापरत आहे. तुम्ही या ठिकाणी जे घरी बनवतो आपण, म्हणजे लसण आणि मस्त असं कुटून छान मस्त खलबत्त्यात ते सुद्धा या ठिकाणी टाकू शकता. तर बघा, मी या ठिकाणी मस्त अद्रक लसणाची पेस्टसुद्धा टाकून घेतली आणि आता आपल्याला मस्त कांद्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे तेलात, म्हणजे मस्त असा छान कांदा भाजला गेला पाहिजे, कच्चा बिलकुलही राहिला नाही पाहिजे. तर बघा मंडळी, आपला कांदा थोडासा कलर चेंज झालेला आहे. सोबतच आता आपण टाकूया अर्धा चम्मच मीठ, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकूया एक टमाटर. तर खूप जण आहे की फुलगोबीच्या भाजीत टमाटर टाकत नाही, पण आम्ही तर टाकतो, कारण की मंडळी भाजीमध्ये टमाट्याने खूप छान मस्त अशी टेस्ट येते, त्यामुळे टमाटर टाकायला बिलकुल विसरू नका. तर बघा, आपल्याला 2-3 मिनटं मस्त असं मऊ पडेपर्यंत टमाटर छान शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर बघा, मस्त टमाट्याने आणि कांद्याने सुद्धा तेल सोडलेलं आहे, म्हणजे छान मस्त असं भाजीत तेल वाटत आहे. तर सोबतच आपल्याला एक चम्मच टाकायचा आहे लाल तिखट पावडर, त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला थोडंसं जिरं पावडर. मी जिरं आधी टाकलं आहे पण पावडरसुद्धा टाकत आहे. तर एक चम्मच टाकलेला आहे धनिया पावडर आणि सोबतच टाकत आहे आपण थोडीशी हळदी.
म्हणजे हल्दी पावडर आणि सोबतच आपण टाकणार आहे थोडासा गरम मसाला. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे ब्लॅक पावडर म्हणजे ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच की मिऱ्यांचं पावडर, ते सुद्धा या भाजीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. सोबतच मी थोडासा हिंगसुद्धा टाकून घेत आहे आणि आता आपल्याला मस्त छान या भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मंडळी, आपल्याला या मसाल्यांना छान मस्त असं मिक्स करायचं आहे. बिलकुलही काही म्हणजे आपण घाई गडबडीत असणार तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, कारण की मंडळी कसं आहे ना, आपल्याला सकाळी सकाळी घाई गडबड राहते, तर त्यावेळेस आपण इतके मसाले वगैरे बनवू शकत नाही वेळेवर. त्यामुळे अशा प्रकारे नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करा. तर बघा मंडळी, आपल्याला त्यानंतर पूर्ण हे फ्लावर आपलं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि आता आपल्याला याला छान मिक्स करायचं आहे. तर हो मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करून द्या चॅनलला, जेणे की तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ भेटणार. तर बघा मंडळी, आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप चविष्ट बनते ही भाजी, तुम्हीसुद्धा ट्राय करा एकदा. मसाले वगैरे हे हमेशा आपल्या शरीरासाठी छान नसतात, म्हणजे हमेशाच आपण मसाले खात असाल तर हे छान नसतात, त्यामुळे आपल्याला साधी सिंपल पण भाजी कधी कधी बनवायला पाहिजे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की ट्राय करा आणि टमाटर टाकूनसुद्धा एकदा बनवून बघा. तर बघा मंडळी, यानंतर आपण इथे टाकणार आहे पाणी थोडंसं, कारण की फुलगोबी शिजायला थोडंसं पाणी लागतं, त्यामुळे पाणी टाकायचं आहे. तर बघा मी इथं पूर्ण पाणी टाकत नाही आहे मंडळी, थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं राहू दिलं. तर आता आपल्याला मस्त यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट मस्त असं शिजून घ्यायचं आहे. म्हणजे हाय फ्लेम नाही ठेवायची, मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे आणि खूप मस्त टेस्ट म्हणजे बनली होती मंडळी, टेस्टसुद्धा खूप भारी लागते. आणि मी तुम्हाला जवळून दाखवत आहे या ठिकाणी खूप छान मस्त असा भाजीला कलरसुद्धा आलेला आहे आणि खूपच छान बनलेली होती. तुम्हीसुद्धा ट्राय करा की फुलगोबी अशा प्रकारे बनवा आणि साधी सिंपल, जास्त काही टेन्शन नाही, म्हणजे पटकन भाजी कापली आणि बनवली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, आराम करा आणि माझ्या रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला तर मंडळी बाय बाय, भेटूया आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.